MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
नमस्कार, MavalSatya live बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. मावळ पंचायत समितीचे माजी सभापती आणि मावळ भाजपाचे नेते गुलाबराव म्हाळस्कर यांची कन्या मृणालताई म्हाळस्कर या मावळची लेक आणि जनतेतून थेट ही थीम घेऊन वडगाव नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी रिंगणात पुढे येत आहेत. अद्याप त्यांची उमेदवारी जाहीर झाली नाही, मात्र भारतीय जनता पक्षाकडे त्यांची उमेदवारी जाहीर होईल असा विश्वास आणि आशावाद मृणालताईंना आहे. ताई, तुमची उमेदवारी अद्याप जाहीर झाली नाही, मात्र भाजपकडनं तुम्हालाच उमेदवारी द्याल असं दिसतंय आणि त्याच दृष्टीने तुमचे प्रयत्न देखील सुरू आहेत, तुमचं काम देखील सुरू आहे. तुम्ही वडगाव नगरपंचायत हद्दीतल्या प्रत्येक वार्डात जात आहे. काल देखील तुमचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाला. या सगळ्या अनुषंगाने वडगावकर नागरिकांनी तुम्हाला लेख मारून मत का द्यावं?
मी एक उच्च शिक्षित महिला आहे आणि युवक आहे, तर इथून पुढचं जो भारत जो आपण घडवणार आहे, जसं नरेंद्र मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे 2047 विकसित भारत करण्याचं आहे त्यांचं जे स्वप्न, तर त्या स्वप्न पूर्ण करण्याकरिता जे युवक पिढी आहे तर ती खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यांचं जे राहणार आहे ध्येय ते, तर त्याकरिता युवक पिढी कशी इथे सुशिक्षित बनेल, अजून सक्षम बनेल, तर त्याकरिता मी माझ्या वेगवेगळ्या ज्या विजन्स असणार आहे तर त्या मी हे वापरणार आहे.
तुम्ही उच्च शिक्षित आहात आणि नेमकं काय आहे तुमचं वडगावकरांसाठीचं विजन?
मला मेन विजन जे माझं मुख्य राहणार आहे तर इथली प्रत्येक महिला, प्रत्येक घरातली जी महिला आहे ती सुशिक्षित झाली पाहिजे, ती स्वतःच्या पायावरती स्वबळावरती उभी राहिली पाहिजे, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आणि तिला सक्षम करण्याचा माझा मेन प्रयत्न राहील.
वडगावकरांचं जे फ्युचर आहे, वडगावकरांचं जे नियोजन असणार आहे, तुमच्या नजरेसमोरचं वडगाव कसं असावं?
स्वच्छ वडगाव, हरित वडगाव, सुंदर वडगाव.
इथल्या वडगावकर नागरिकांनी किंवा वडगाव ही तालुक्याची राजकीय राजधानी मानली जाते, या राजकीय राजधानीला अपेक्षित असणारं वडगाव, याच्यामध्ये प्रशासकीय इमारत आहे, न्यायालय आहे, पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्ग आहे आणि वाढतं नागरीकरण आहे. अनेक समस्या वडगावमध्ये आहेत. या सगळ्या समस्यांकडे कसं पाहता?
जो वडगावचा प्रस्तावित विकास आराखडा आहे तर तो जो आहे तर तो रद्द करून जो नवीन आयोजित करू, प्रस्तावित करू, त्यामध्ये आपण बघू शकाल जे जे भवितव्य आहे वडगावचं ते मूळतः पूर्णतः विकास आराखड्यावरती अवलंबून आहे. तर त्या विकास आराखड्यामार्फत आपल्याला नक्कीच कळेल वडगावचं पुढील भविष्य.
आता जे आराखडा तुम्ही सांगताय की रद्द झाला पाहिजे, या आराखड्यातल्या कुठल्या कुठल्या त्रुटी आहेत ज्या तुमच्या निदर्शनात आल्यात?
इथे ज्या त्रुटी आहेत तर त्या स्थानिकांच्या ज्या खाजगी जागा आहेत तर त्या खाजगी जागांवरती आरक्षण नेमण्यात आलेलं आहे प्रस्तावित आराखड्यामध्ये, तर ते स्थानिकांवरती अन्यायकारक ठरत आहेत. त्यामुळे माझा प्रयत्न राहील की विकास आराखडा जो आहे तो रद्द करण्याचा प्रयत्न राहील.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.